सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं सहकार गणेश मित्र मंडळ सिद्धेश्वर कुरोलीकरांनी आणि या मैदानासाठी या ठिकाणी असंख्य बैलगाडी मालकांनी या ठिकाणी सुंदर असा प्रतिसाद दिला आणि मैदानात उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल उपस्थित सर्व बैलगाडी मालक, चालक आणि सर्व शौकीनांचं या ठिकाणी सहकार गणेश मित्र मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आणि आजच्या या मैदानाचं वैशिष्ट्य, मैदानात एकही अपघात झाला नाही. विना अपघात या ठिकाणी हे मैदान संपन्न झालं, हे तितकंच महत्वाचं आहे. आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी एकूण सात गाड्या पळाल्या, त्यामध्ये सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सात वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न मधुकर माने विष्णू ड्रायव्हर इंदोली या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. उजवीला पाला महालक्ष्मी प्रसन्न मधुकर माने विष्णू ड्रायव्हर इंदोले यांचा या ठिकाणी भारत पाहिला आणि त्यांच्या बाजूला पाहिला सचिन चव्हाण ज्ञानेश्वर कोकाडे गारुडे गाडुकरांचा या ठिकाणी ब्लॅक टायगर माऊली पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली भारत आणि माऊलीची गाडी. सुंदर गाडी आणि शुभम ड्रायव्हर गौंडवाडीकरांना त्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी अमित खत्री जुन्नर, गोपाल भाऊजी, नितीन पाटील, विशाल सेठ चाळीसगाव आणि हिंद केसरी चॅम्पियन ग्रुप धरूज या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला अमित खत्री जुन्नर, गोपाल फौजी, नितीन पाटील, विशाल शेठ चाळीसगाव यांचा मालगाव एक्सप्रेस या ठिकाणी बलमा पाहिला आणि त्यांच्या जोडला अजित किंग राज पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बलमा आणि राजची गाडी त्या आजच्या मैदानातील या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला. पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्षा भावल्या ग्रुप साखरवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्षा बावल्या ग्रुप साखरवाडे यांचा या ठिकाणी शंकर पाहिला आणि त्यांच्या जोडला उज्ज्वला वाल्मिक पवार शिवाजीनगर यांचा या ठिकाणी शूटर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली शंकर आणि शूटरची गाडी. सुंदर गाडी आणि दिलीप ड्रायव्हर शिरज वस्तीकराने ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री निर्णय प्रसन्न शिरस्वस्ती राघव कदम भुरकवडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला राजापूरकरांचा राजा आणि त्यांच्या जोडला पाहिला मनोज कदम भुरकोडीकर यांचा या ठिकाणी रामा. सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि रामाची गाडी. सुंदर अशी गाडी या ठिकाणी आणली शुभम ड्रायव्हर राजमाचीकराने ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
तीन नंबरचे मानकरी ठरले. तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी वकील आबा वाळवा या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. डावीला पाहिला वकिलाबा वाळवा छत्रपती रेसिंग क्लब वाळवा यांचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला आणि त्यांच्या जोडला सरपंच सुधीर बिळासकर बेलदारवाडे यांचा या ठिकाणी नागभूमी एक्सप्रेस मळ्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली बावरी आणि मळ्याची गाडी. सुंदर गाडी आणली अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांना, ते आजच्या मैदानातील या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पहलवान रेटराय सतरा या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला कैलासवासी मदन पलवान रेटरेकर आनंदाप्पा रेटरेकर यांचा या ठिकाणी छोटा राजा पाहिला आणि त्यांच्या जोडला डावीला पाहिला बापूसेठ आंबेकरी वडकी पुणे माऊली सेठ आंबेकरी आणि सोन्याड्यावर अभयचिवाडे यांचा या ठिकाणी दुर्गा पाहिला. सुंदर या ठिकाणी गाडी पाहिली राजा आणि दुर्गाची गाडी. सुंदर गाडी आणि विशाल येवलेवाडी करणं त्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. गटाला सहा गाड्या आणल्या, सहा गाड्या या ठिकाणी गटपास केल्या. सेमीला एक गाडी फायनलसाठी पात्र ठरवली आणि त्यामधून आजच्या या ठिकाणी या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कुमारी आरोही मोहनसेठ देडगे नांदेड सिटी तेजेश मारुती खोमणे कोराळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला हरई मोहन देडगे नांदेड सिटी पक्षा ग्रुप परांजपे पोल यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड शास्त्री पाहिला आणि त्यांच्या जोडला पाहिला तेजस मारुती कोंबणे संदीप बाई माळी भोपरकर यांचा या ठिकाणी आदत किंग पिस्तूल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली शास्त्री आणि पिस्तूलची गाडी. सुंदर गाडी आणि प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकरांनी ती आजच्या मैदानातील सहकार केसरी एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.